राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूप भन्नाट होणार आहे. तुम्हाला समजलंच असेल किंवा पुढे समजेल. चला ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला सांगते मी. इथे आपल्या पनवेलमध्ये करंजाडेमध्ये दोन हजार चोवीस महोत्सव सुरू झालेला आहे आणि आम्ही त्यासाठी निघालेलो आहे. हा क महोत्सव आयोजित केलेला आहे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी. तिथे मस्त असं दरवर्षी असतो, सातवे वर्ष कदाचित असेल, सातवे की सहावे. आता आम्ही बघा निघालेलो आहे आणि आमची बाईक निघालेली आहे आता. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. थोडंसं आम्ही पण ब्लॉगमध्ये घेतले बघा. असं इथून आम्ही आर थ्रीला राहतो आहे करंजाडेमध्ये, लक्ष्मीनारायण मंदिरजवळ. तिथून तिकडून आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे तिथे. बघू शकता तुम्ही, खूप मस्त असे दुकानं वगैरे लागलेले आहेत आणि स्वस्तसुद्धा आहेत. आम्ही केली थोडीशी शॉपिंग, ब्लॉग नाही घेता आला, पण मस्त असे आहेत, स्वस्त दुकानं आहेत, बघू शकता तुम्ही. इथे एक सेल लागला आहे, म्हणजे छोटासा मॉल म्हणता येईल. तीस रुपये कोणतीही वस्तू तीस रुपयेमध्ये. आणि इकडे असं पुढे खाण्याची थोडीशी दुकानं आहेत. इकडे दहा रुपयेमधला सेल आहे. असं काय म्हणतात की महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल, तसं पद्धतीने घेऊ शकता तुम्ही. छोट्या मुलींसाठी घेण्यासाठी वगैरे तिकडे डॉल आहेत, किट्स आहेत, सगळे आहेत. इकडे कार्यक्रम चालू आहे गाण्याचा बघा. आणि तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायची नसेल, काय नसेल तर तुम्ही बघण्यासाठी खूप छान छान कार्यक्रम आहेत आणि रोज तुम्ही येऊ शकता, तेवढाच आपला वेळ काढून महिन्यात. तुम्ही बघू शकता इथे करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीस. आम्ही इकडे आता आलेलो आहे. इकडे मेन पाळण्याकडे वगैरे झुले आहेत मस्त असे.
ह्या आकाश पाळण्यामध्ये बसलेली आहे मी, खूप छान वाटतं. आता हे यावर्षी नवीन आलेलं आहे पाण्यामध्ये. ते पहिलं कसं होतं, छोट्या छोट्या एकेका मुलांच्या बोटी होत्या आणि ते पाण्यात आपल्याला हाताने फिरवायचं होतं. पण आता बघा, माहिती असेल तुम्हाला. तर इकडे एकाच पा आकाश पाळण्यामध्ये फक्त बसले, सोबत असं कोणीच नव्हतं. आहो होते, त्यांना बसताना भीती वाटते होते, ते बसत वगैरे नाही येते. मुलांचा वगैरे खूप मस्त असा एन्जॉय होतोय. मुलांना घेऊन मुलांना जाण्यासाठी वगैरे खूप छान आहेत. घसरगुंडी आहे, हे पाण्यातील होडी म्हणूया आपण ती आहे. आणि ट्रेनसुद्धा आहे, ट्रेनमध्ये फॅमिली बसू शकता तुम्ही. आणि प्रत्येक ऐंशी रुपये तिकीट आहे, लहानसुद्धा मोठेसुद्धा. आणि हे जे छोटे छोटे आहेत त्यांना साठ रुपये तिकीट आहे. याच्यामध्ये बसायला कोणाला आवडतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तर अजिबात बसत नाही आहे याच्यात, खूप म्हणजे खूप भीती वाटते. एवढं उंच जाते, तुम्ही बघू शकता की खूप खालून बघत असताना सुद्धा भीती वाटते. नंतर आम्ही मस्त असा एक पापड खाल्ला आहे, ते पन्नास रुपयाला तिथे पापड आहे, एवढा जण टेस्टी मस्त आहे. तर बघा इथे त्या दिवशी तसं गेट केलं नव्हतं, मी गेटचा इथे इथे पुढे फोटो टाकला आहे. आणि इथे आपले होम मिनिस्टर कार्यक्रम चालू आहे. बघा लेडीजला आपल्या कामातून वगैरे वेळ काढून असं काहीतरी मनोरंजन मस्त असं करंजाड्यामध्ये केलेलं आहे. आगरे साहेबांचं खरंच खूप thank you. तर इथे तुम्ही बघू शकता महिला आहेत आणि त्यांचं नियोजन चालू आहे. आता उखाणे घ्यायला चालू आहेत. आवाज म्यूट केलेला आहे कारण म्युझिक होतं आणि उगाच कॉपीराईट वगैरे यायला नको म्हणून. तुम्ही फक्त बघून एन्जॉय करा, बघू शकता तुम्ही. ते खेळांचे नियम समजून सांगत होते इथे असं.
खेळांचा खेळ असा होता की रिंग होती, ती रिंग प्लॅस्टिकची जोडायची आहे आणि तिथून इकडे यायचं आहे आणि इथून परत ती खोलून हातामध्ये घेऊन परत जागेवरती जाऊन ते रिंग ठेवायचे होते. कोण पहिलं येईल ते पुढच्या राऊंडमध्ये किंवा फेरीमध्ये जाणार होते. असं ते खेळाचं स्वरूप होतं. तुम्ही बघू शकता पुढे खेळ खूप मजेशीर आहेत. तुम्ही पुढे फक्त ब्लॉग कंटिन्यू करा, खूप छान आहेत खेळ. पूर्ण पब्लिकसुद्धा खूप होतं. हे बघा, बलून फुगवून असे बलून फोडायचे होते. खूप मजेशीर असा खेळ होता. हा दुसरा खेळ होता. लवकर बलून फुटतच नव्हते. छोट्या छोट्या गोष्टी ही बघा काकू कशी पटापटा हे करते. ह्याच ह्याच फर्स्ट आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला दिसत असेल बघा, ह्या काकू फर्स्ट आलेले आहेत, हा सेकंड आलेला आहेत. आणि आता इथे तिसरा खेळ चाललेला आहे, चिमटा लावणे. ज्यांनी केसाला जास्त चिमटा लावतात त्या विनर ठरणार आहेत. याच्यामध्ये सुद्धा काकू बसणार आहेत. दहा बक्षीस आहेत टोटल, तीन पैठणीचे आहेत, बाकीचे काय बक्षीस आहेत माहिती नाही, पण दहा तरी आहेत. इथे त्यांना वीस सेकंदाची वेळ दिली होती, त्या वीस सेकंदामध्ये त्यांना चिमटे लावायचे होते. तर बघा इथे चिमटे लावण्याचा सुद्धा खेळ चालू आहे. आणि हा माझाच मुलगा आहे तिथे. इकडे बघा, हा लास्ट हा लास्ट फेरी आहे ही. आणि इथे ज्यांचे गुण जास्त होतील त्यांना पैठणी मिळणार आहे.
तर गाईज, ही आहे लास्ट फेरी पैठणीसाठी. कसं वाटलं तुम्हाला होम मिनिस्टरचा खेळ आणि ब्लॉगही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असंच एन्जॉय करा आयुष्यामध्ये. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.